महाराष्ट्रामध्ये जे काही प्रश्न आहेत ते भयानक आहे आणि नेपाळपेक्षा जास्त हालत खराब जी आहे ती आज महाराष्ट्रात आहे. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाचा पैसा दिला जात नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जात नाही, बेरोजगारांचे हाल खराब आहेत. महाराष्ट्र सगळ्यात महागडं राज्य आहे. आज महाराष्ट्रातले सगळे उद्योग लाईट चे रेट महाराष्ट्रामध्ये जास्त असल्यामुळे दुसऱ्या राज्यात चाललेले आहे आणि एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे सगळे मंत्री सांगतात की महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहे. हे खोटं जे सांगण्याचं काम चाललेलं आहे ते तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप राज्य सरकार मुद्दाम करते आहे आणि त्याच्यामुळे सरकारने हे सगळे इलेक्ट्रिकचे रेट आणि जे काही त्रास आज उद्योजकांना महाराष्ट्रात आहे तो त्यांनी थांबवला पाहिजे. इलेक्ट्रिकचे रेट कमी केले गेले पाहिजेत. शेतकऱ्यांना त्यांचं कर्जमाफी केली पाहिजे, त्यांच्या पिकाचं मोबदला तातडीनं त्याला दिला गेला पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे आणि महागाई कमी केली पाहिजे.